गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही सगळे खूप छान आनंदात आणि मस्त असाल, मजेत असाल ही मी आशा करते. कारण की सध्या सुरू आहेत समर व्हॅकेशन आणि समर व्हॅकेशनमध्ये जेवढे मुलं एन्जॉय करत असतात तेवढ्यासुद्धा आपण आईसुद्धा एन्जॉय करत असतो. आपला टाईम एक वेगळाच असतो, आपला टाईमटेबलसुद्धा एक वेगळं होऊन जातं. आता मी तुम्हाला एक सांगू का, पहिल्या ज्या आपल्या आई होत्या, तर आपण जेव्हा स्कूलला जायचो, आपण जेव्हा शाळेत जायचो तेव्हा आपल्या आईंवर कुठल्याही प्रकारचा फरक पडायचा नाही. कारण की आत्ताच्या आई जेवढ्या अलर्ट आहेत, आत्ताचं जे मुलांचं जे स्कूल आहे, जे मुलांची स्कूलची जी पद्धत आहे, तेव्हा पहिले असं काही राहायचं नाही. आईंना कुठे सुट्ट्या, मुलांना कुठे सुट्ट्या लागून जायच्या, कधी उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागायच्या, कधी दिवाळीच्या सुट्ट्या लागायच्या, आपल्या आईंवर काहीच फरक पडायचा नाही. परंतु आजकाल आपण बघतो आपल्या मुलांना सुट्ट्या लागल्या किंवा आपल्या मुलांच्या एक्झाम असल्या तर आपल्या मम्मा लोकांच्यासुद्धा एक्झाम असतात, आपल्या आई लोकांच्यासुद्धा परीक्षा असतात, आपल्यालासुद्धा तशीच सुट्टी लागलेली असते. आणि मुलांच्या स्कूलचा शेवटचा दिवस असला तर आपलासुद्धा तो शेवटचा दिवस असतो आणि आपणसुद्धा तेवढ्याच आनंदी असतात. तर आज आम्हीसुद्धा इथं ताईकडे छान एन्जॉय करत आहोत आणि आजचा बेत आहे रसपुरी, चवळीची भाजी आणि राईस असाच आजचा बेत आहे. सध्या आंब्याचा सीझन असल्यामुळे मग आंब्यावर सगळेजणी ताव मारत आहेत आणि कधी आंबा कापून खावा तर कधी आंब्याचा. आणि मन भरून जेवण झालं आणि त्यानंतर मग थोडा आराम वगैरे केला आणि मग माझं जे डेलीचं रुटीन असतं थोडंसं पुस्तक वाचायचं. रोज 2 पेज जरी पुस्तक वाचलं गेलं, रोज 2-3 पेज जरी वाचले तरीसुद्धा छान वाटत असतं. कारण हे पुस्तक माझं एकदा ऑलरेडी वाचलं गेलं आहे, परंतु मला परत विचार नियम म्हणून एक पुस्तक आहे, ते पुस्तक परत मला वाचावंसं वाटत असतं नेहमी नेहमी. त्या पुस्तकामधनं जितक्या पण वेळेस ते पुस्तक वाचलं गेलं तितक्या पण वेळेस नवीन काहीतरी आपल्याला मिळत असतं शिकायला. त्यानंतर मग आई पण आली आणि आईने घरून डायरेक्ट आई मार्केटला गेली आणि आमच्यासाठी फ्रेश असा भाजीपाला आणला छानपैकी. आणि त्यानंतर मग संध्याकाळ झाली आणि मग संध्याकाळी काहीतरी वेगळी प्लॅनिंग होती, तर पाणीपुरी करायची होती आणि छानपैकी बटाटे वगैरे शिजवले गेले. पाणीपुरी खायची होती खूप दिवसांनी, पाणीपुरी खाल्ली, कारण आता कोरोना झाल्यापासून, कोविड झाल्यापासून माहिती नाही, पण मला बाहेरची पाणीपुरी खायला आवडत नाही. मे बी माहिती नाही कशामुळे. पहिले अगोदर मला पाणीपुरी खायला बाहेरची आवडायची, परंतु कोविड झाल्यापासून मी हार्डली 1 किंवा 2 वेळेस बाहेरची पाणीपुरी खाल्ली असेल. मग घरीच आम्ही पाणीपुरी करायला ठरवलं आणि संध्याकाळी आई आली तर आई शांत बसायला तयारच होत नाही. तर संध्याकाळ झाली होती, अंधार पडलं होतं 7-7:30 वाजेला. इथं आईने शेंगा फोडायला घेतल्या, ज्या आपल्याला घरी शेंगदाण्याचं दाण्याचं कूट वापरण्यासाठी आपल्याला शेंगदाणे लागत असतात. तर जर आपण घरगुती शेंगदाणे जर आपल्याला पाहिजे असतात तर मग ते शेंगा हे या जो हातानेच फोडत असतात, ज्या आपल्या आई आजी वगैरे असतात त्या घरच्या म्हणजे जे शेंगा असतात ते 50-50 किलो किंवा 1-1 क्विंटल जर शेंग घेऊन घेतली वर्षभराची आणि ती जर घरामध्ये भरून ठेवली तर जेव्हा शेंगदाणे लागत असतात तेव्हा आई हे अशा पद्धतीने आम्हाला चौघं भाऊ बहिणींना शेंगदाणे फोडून देते, शेंगा फोडून देते. आणि मग त्या शेंगा पाखडल्या वगैरे की परत त्याला निवडायचे. आता तुम्ही म्हणणार तर मशीनच्या वगैरे शेंगा फोडत नाही का, तर नाही. इतकुशा 1 क्विंटलची शेंग किंवा 50 किलोची शेंग तिला मशीनमध्ये फोडायला आवडत नाही, कारण की अख्खा शेंगदाणा निघतो आणि कुठे पोह्या वगैरेमध्ये खिचडीमध्ये टाकायला त्यांना आवडतो तसं फोडायला. तर जिथं जाते तिथं ती रिकामी बसत नाही. आणि त्यानंतर मग जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर मग आमची प्लॅनिंग होती त्रिशाला आणि नविकाला अमळनेरचे जे सखाराम महाराज आहेत. आता सखाराम महाराज म्हणजे कोण, तर जे 250 वर्षापासून ज्यांची परंपरा सुरू आहे, प्रतिपंढरपूर म्हणून अमळनेरला ओळखलं जातं. अमळनेरची जी बोरी नदी आहे तर ती बोरी नदीच्या खाली बोरी नदीमध्ये प्रत्येक वर्षाच्या मे महिन्यामध्ये यात्रा भरलेली असते आणि खूप मोठी अवाढव्य अशी यात्रा असते तिथं. परंतु ह्या वर्षी अवकाळी पावसामुळे ती यात्रा एवढी छान भरली नाही. परंतु अनावधानाने आम्ही अचानक मे महिन्यामध्येच आम्ही यावर्षी गावी गेलो होतो आणि त्रिशाला जेव्हा माहिती पडलं की यात्रा भरलेली आहे तर तिला फनफेअर काय असतं, गावाकडचं फनफेअर हे ती फर्स्ट टाईम बघत होती आणि ती यात्रा बघायला आम्ही जाणार होतो, म्हणजे जात आहोत तिथं आता यात्रा बघायला. तर ही आहे सखाराम महाराजांची पंढरपूरची प्रतिपंढरपूरची यात्रा. त्यांची 250 वर्षाची परंपरा आहे, जिथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि खूप जुनी पहिल्या वर्षांपासून किंवा जुन्या पद्धतीची ही यात्रा भरली जाते आणि टोटल ही यात्रा एक महिना इथं असते. जेवढे पण गावाकडचे लोकं इथं अमळनेरमध्ये आलेले असतात, आजूबाजूच्या खेड्यांवर कोणी मामाकडे, मावशीकडे, कोणाकडे जर आलेले असले, आत्याकडे, तर प्रत्येक येणारा पाहुणा आणि त्यांच्यासोबतचे येणारे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण ही यात्रा रात्रीच्या वेळेस बघायला येतात. संध्याकाळी घरून निघतात आणि रात्रीच्या वेळेस ही यात्रा बघायला येतात. आता ह्या वर्षी जेव्हा आम्ही आलो तर त्या वेळेस मी पण अनमॅरिड असताना, कॉलेजला असताना एक दोनदा इथे या यात्रामध्ये आलेली आहे. परंतु मला एवढं विशेष असं काही ते म्हणजे बघितलेलं आहे, परंतु त्रिशाला बघायचं होतं, तेजूला बघायची होती. तर मग आम्ही इथं यात्रेमध्ये एंट्री केली आणि असे मोठे मोठे इथं ह्या पालखी असतात, तिथं हे मोठे मोठे झुले असतात आणि नविकाला, त्रिशाला आणि लहान मुलांना याचं क्रेज खूप असतं.
तसं बघायला गेलं तर ॲक्च्युली आपल्याला मोठ्यांनासुद्धा याचं क्रेज असतं. हे बघितल्यानंतर आनंद काहीतरी वेगळाच असतो. आणि आतमध्ये एंट्री केली तेव्हा मोठमोठ्याने पिक्चरचे गाणे, मूवीचे गाणे ह्या झोक्यांसोबत, या झुल्यांसोबत पिक्चरचे गाणे पण चालू असतात. त्याच्यामुळे आपल्याला पण एक वेगळाच आनंद मिळत असतो ते बघायला पण. आणि ॲक्च्युली आम्हाला पण इथं बसायचं होतं या झोक्यांमध्ये, या झुल्यांमध्ये. कारण कसं असतं, इकडं जेव्हा पुण्याकडे आपण यांच्यावर बसतो तर याचे चार्जेस खूप जास्त असतात आणि गावाकडे याचे चार्जेस कमी असतात. त्याच्यामुळे पण आम्हाला पण बसायचं होतं. पण आता कुठे काय ऐकायला येतं, फक्त एक निमित्त असतं. कुठे पाऊस पडलेला आहे तर शॉक लागायचे चान्सेस असतात किंवा हे झुले ब्रेक होण्याचे चान्सेस असतात. म्हणून आता जे आपण बघत असतो इंस्टाग्राम वगैरे कुठेतरी व्हिडिओज, तर आता ते बसण्याची इच्छा होत नाही, कारण की बसायला फक्त एक निमित्त लागतं, परंतु कधी कोणती गोष्ट कशी घडून येते त्याच्यामुळे ती एक मनामध्ये एक भीतीच असते. परंतु ताईने आणि मीने ठरवलं की आम्हाला हा जो ब्रेकडान्स असतो या ब्रेकडान्सच्या पालखीमध्ये आम्हाला बसायचं आहे. बाकी आम्ही कुठे बसणार नाही, फक्त आम्हाला या ब्रेकडान्सच्या पालखीमध्ये बसायचं आहे. कारण ह्या ब्रेकडान्सच्या पालखीमध्ये बसण्याची मजा काहीतरी वेगळीच असते आणि <laughs> ती पालखी असते ती पूर्ण आपलं बॉडीचं एक्सरसाइज करून देते. आणि जेवढी मजा तिथं बसायला वाटते तेवढी भीतीही तेवढीच वाटत असते. कारण जेव्हा आपण त्या ब्रेकडान्समध्ये बसतो तेव्हा बॉडीचा कुठलाच पार्ट हा जागेवर राहत नाही. तर आम्ही याच्यामध्ये बसायला ठरवलं आणि मला एक भीती होती की नविका आणि त्रिशा याच्यामध्ये बसल्यानंतर रडतील, कारण त्या पहिल्यांदाच इथं बसणार होत्या. परंतु झालं काहीतरी वेगळंच. नविकाला तर खूप जास्त एन्जॉय वाटला याच्यामध्ये बसून. त्रिशा थोडीशी घाबरली होती. तर मी नविकाला ताईजवळ बसवलं, कारण मला फुल कॉन्फिडन्स होता की ताई नविकाला सांभाळून घेईल किंवा नविका जास्त रडणार नाही. परंतु मला हाही कॉन्फिडन्स होता की त्रिशा थोडीशी रडेल असं म्हणून. तर मी त्रिशाला माझ्याजवळ घेतलं, म्हणजे कुठलीही परिस्थिती आली तर मी तिला हँडल करू शकते असं म्हणून. तर इथं आम्ही ब्रेकडान्समध्ये बसलो, परंतु मला व्हिडिओ घ्यायचा होता फुल, परंतु मी व्हिडिओ घेऊ शकली नाही, कारण मोबाईल पडण्याचे चान्सेस होते, कारण खूप जास्त जोरात धक्का लागत असतो आणि एक दोन माणसांचा तर मोबाईलच खाली पडला, म्हणून त्याच्यामुळे मी पण मोबाईल ठेवून दिला आणि व्हिडिओ काही जास्त घेतला नाही. भीती वाटत होती मोबाईल खाली पडायला. एका माणसाचं वॉलेट खाली पडलं होतं, त्याच्यामधले सगळे पैसेच पैसे खाली पडले जेव्हा ही ब्रेकडान्स जेव्हा ही पालखी जेव्हा सुरू होती तेव्हा. तर अशा पद्धतीने आम्ही यात्रेमध्ये जास्त काही केलं नाही. या एक दोन झुल्यांमध्ये या मुली बसून घेतल्या यांनी. मलाही भीती वाटत होती त्यांना बसवायला.
आणि सध्या होतं काय, फक्त एक काहीतरी एक निमित्त लागतं, एखादी गोष्ट घडायला फक्त एक निमित्त लागतं. आपण इंस्टाग्रामच्या रील्स वगैरेमध्ये कुठेतरी बघत असतो की पाऊस पडलेला आहे म्हणून इलेक्ट्रिक शॉक लागला किंवा ह्या पालखी या कुठेतरी ब्रेक झाल्या असं म्हणून त्याच्यामुळे बसायला आता नको वाटतं. पहिल्यासारखं असं काही राहिलेलंच नाही आहे. आणि त्यानंतर मग तिथून आल्यानंतर मग आम्ही इथं या मंदिरामध्ये सद्गुरू सखाराम महाराजांच्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराचा नमस्कार करून घेतला, दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग जास्त फिरायची पण इच्छा झाली नाही. पाऊस असल्यामुळे गर्दी तर कमीच होती, परंतु यात्राही एवढी पाहिजे तशी भरली नव्हती. तर या यात्रेत येण्याचं माझं निमित्त फक्त एवढंच होतं की इथं असं म्हणतात की इथं ज्या लाकडाच्या आपल्या संसार उपयोगी वस्तू मिळतात तर त्या बऱ्यापैकी टिकाऊ असतात, जास्त दिवस त्या टिकत असतात. आणि मला माझी जी वरणची रवी होती तर ती वरणची रवी मिनिमम तिला 14-15 वर्ष झाले होते आणि ती रवी तुटलेली होती. तर मग ती रवी मला इथं बघायची होती, ती घ्यायची होती. आणि जे पावभाजी करायचं जे मॅशर असतं तर ते पण उडनचं जे होतं, जे आपण त्याच्याने आपण शेंगदाण्यांचं सालंसुद्धा काढू शकतो, तर ते मला घ्यायचं होतं. अशा मला 2-3 वस्तू घ्यायच्या होत्या. तर मी खास त्याच्यासाठी या यात्रेमध्ये आली होती. यात्रेमध्ये येण्याचं कारण माझ्यासाठी एवढं स्पेशल नव्हतं, कारण ऑलरेडी पहिले मी 2-1 वेळेस इथं येऊन गेली होती, परंतु त्रिशाला आणि नविकालाच बघायचं होतं म्हणून आली. आणि त्या निमित्ताने का होईना पण माझ्यासाठी या 2 वस्तू घेतल्या जातील. आणि आईला पण घ्यायचं होतं ते जे पापड बनवतात गावामध्ये मोठमोठ्या पितळीच्या पातेल्यांमध्ये जे पापड बनवतात आणि जे पापडांचं पीठ असतं कालायला चाटू आणि जे चाळणं म्हणतात त्याला चायणं म्हणतात, चाटू चाळणं, तर ते घ्यायचं होतं.
तर ते पीठ
ते त्याचं उडण म्हणजे त्याचं लाकूडसुद्धा छान भेटत असतं, परंतु आईने तर घेतलंच नाही, कारण आई सगळ्यात महत्त्वाचं कारण हे पण होतं की अमळनेर जळगावकडे गळ्यातल्या माळ कापायच्या किंवा गळ्यातल्या माळ चोरायच्या एवढी आता वाढलेली आहे, तर खूप जास्त प्रमाण वाढलेलं आहे त्याचं. आणि आम्हालाही त्याची भीती वाटत होती, कारण मी माझ्या गळ्यातली माळ घरी काढण्याचा प्रयत्न केला परंतु निघाली नाही आणि ताईने तिची माळ काढून आणली. म्हणून मग आजूबाजूचं वातावरण पण एवढं मला ठीकठाक वाटलं नाही, म्हणून मग आम्ही लवकर घरी येऊन गेलो. तर मी फक्त इथं या 2च वस्तू घेतल्या आणि अशा पद्धतीने आम्ही यात्रेचं त्रिशाला आणि नविकाला छान अनुभव झाला त्यांचा, त्यांना तर मजा आलीच आली, परंतु मला पण ह्या 2 वस्तू घेतल्या गेल्या माझ्या पण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. लाईक करायला काही तुम्हाला पैसे वगैरे लागत नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.